फटाक्यांचा आवाज भाजपपर्यंत गेला आणि मग भाजपनं सुद्धा राज ठाकरेंच्या दिशेनं टीकेचे रॉकेट सोडले. राज ठाकरेंची मविआशी जवळीक जसजशी वाढू लागली आहे तसतशी निवडणूक आयोगावरची टीका देखील अधिक धारदार होऊ लागली आहे. मात्र निवडणूक आयोगावर टीका करून राज ठाकरेंना नेमकं काय अधोरेखित करायचंय? निवडणूक आयोग हा बहाणा असेल तर खरा निशाणा कोण आहे? पाहूया एबीपी माझाचा हा Special Report.
तुम्ही मत द्या नाही तर नका देऊ. मॅच फिक्सिंग झालेलं आहे, मॅच सेट आहे. जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरले. त्या महाराष्ट्राच्या निवडणुका शांततेने पार पाडायच्या असतील, पहिली ती मतदार यादी स्वच्छ करा. महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊनच दाखवा. आणि आम्ही जे निवडणूक आयोगावरती बोलतोय, निवडणूक आयोगाला ह्या याद्या सुधारा म्हणून सांगतोय, मला समजत नाही सत्ताधारी पक्षाचे लोक का चिडतायत.
मुंबईच्या Goregaon NESCO सेंटरमध्ये मनसे पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडला आणि व्यासपीठावरून राज ठाकरेंनी राजकीय बॉम्ब फोडले.
अशा प्रकारच्या निवडणुका जर होत असतील तर हा संपूर्णपणे या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मतदारांचा अपमान आहे.
निवडणूक आयोग आणि सत्ताधाऱ्यांविरोधात आरोपांचे फटाके फोडण्यासाठी राज ठाकरेंनी मात्र वात जुनीच वापरली. होय, संपूर्ण मेळाव्यात राज ठाकरेंनी प्रामुख्यानं निवडणूक आयोग आणि मतदार याद्यांमधला घोळ यावरच प्रामुख्यानं भाष्य केलं.
त्यांनी एक जुलैला यादी बंद करून टाकली. त्याच्या अगोदर काही काम म्हणजे विधानसभेच्या होतेच, विधानसभेला तर होतेच भरलेले, त्याच्यानंतर जवळपास शहाण्णव लाख खोटे मतदार महाराष्ट्राच्या यादीत भरलेत. मुंबईमध्ये असेच आठ साडेआठ लाख, दहा लाख, ठाण्यामध्ये असेच आठ साडेआठ लाख, पुण्यामध्ये भरलेत.
सलग दोन दिवस राज ठाकरेंचं इंजिन सोबत घेऊन महाविकास आघाडी एक्सप्रेस निवडणूक आयोगाला धडकली. मतदार याद्यांमध्ये घोळ झाल्याचा आरोप करताना निवडणुका पुढे ढकलण्याची भाषा ठाकरे बंधूंनी सुरू केली. मनसेच्या मेळाव्यात तर राज ठाकरेंनी निवडणुकांवरून ओपन चॅलेंजच दिलं.
हे ज्या निवडणुका घ्यायचं म्हणतायत ना, हे जोपर्यंत ही मतदार यादी पूर्णपणे स्वच्छ होत नाही, सर्व राजकीय पक्षांचं समाधान जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊनच दाखवा. त्या महाराष्ट्रातल्या निवडणुका शांततेने पार पाडायच्या असतील, पहिली ती मतदार यादी स्वच्छ करा.
निवडणूक आयोगावर टीका केल्यानंतर भाजपला का झोंबतं असा खरमरीत सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केला.
आणि आम्ही जे निवडणूक आयोगावरती बोलतोय, निवडणूक आयोगाला ह्या याद्या सुधारा म्हणून सांगतोय, मला समजत नाही सत्ताधारी पक्षाचे लोक का चिडतायत.
लागतंय ना कुठेतरी. आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले की सत्ताधारी उत्तर देतात, तुम्हाला कोणी विचारलं? तुम्हाला वाटतंय, तुम्हाला राग येतोय कारण शेण खाऊन ठेवलंय.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये समोर पराभव दिसतोय, तो स्वीकारून आधीच रडीचा डाव सुरू करायला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. जर नावं बोगस असतील, काही आक्षेप असतील तर संविधानानं हा आयोग त्या ठिकाणी नेमलाय. आपण त्या आयोगाकडं आयोगाकडं योग्य पद्धतीनं तक्रार केली तर त्याचं निराकरण होतं. ते नाही तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार द्यायला दिलाय, न्यायव्यवस्था आहे, कोर्टातनं आपल्याला न्याय मिळू शकतो.
सत्ताधाऱ्यांना तोंडावर पाडण्यासाठी राज ठाकरेंनी लाव रे तो व्हिडिओचा फॉर्मॅट वापरला.
माझ्याकडे एक नरेंद्र मोदींचं माझ्याकडे एक भाषण आहे आसाममधलं. त्याच्या भाषणाची शेवटची जी दहा सेकंद पंधरा सेकंद आहेत ना, ते नीट ऐका.
कुछ सीटों के मैंने नाम कहे थे और मैंने कहा था वहां लूट चलने वाली है और इलेक्शन कमीशन कुछ नहीं कर पाया. आज मैं दोबारा कह रहा हूं, इन इलाकों में, बंगाल में, बिहार में, पूर्वी उत्तर प्रदेश में यही होने वाला है. क्या इलेक्शन की जिम्मेवारी नहीं है कि शांतिपूर्ण चुनाव हो, रिगिंग ना हो, मारकाट ना हो?
निवडणूक आयोगामध्ये घोळ आहे, निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये घोळ आहे, हे बोलणारे कोण आहेत आता? आम्ही तर आहोत. मी अजून तीन व्हिडिओ आणले. एक आहे सतीश चव्हाण, अजित पवार गट. दुसरे आहेत संजय गायकवाड, Eknath Shinde गट. आणि तिसरे आहेत मंदा म्हात्रे, हे भाजपचे आहेत. हे तिघेही आमदार आहेत, तिघेही आमदार आहेत. हे तिघेही काय बोलतात ते ऐका.
गंगापूर विधानसभा मतदारसंघात जवळपास छत्तीस हजार नावे दुबार आलेली आहेत. खरं तर मतदार यादीपासून ते निवडणूक निकाल लागेपर्यंत सगळे काम पारदर्शकपणे पार पडण्याचं काम हे निवडणूक आयोगानं करणं अपेक्षित आहे.
काल महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयोग दिनेश वाघावले साहेबांना मी फोन केला की अशा प्रकारचे बोगस नाव आहे आणि काही तीस तीस वर्षापासूनचे लोक इथे राहून गेलेत, अधिकारी राहून गेलेत, त्यांचे देखील नाव तसेच आहेत आणि मृत्यू झालेले देखील.
लोक इकडनं तिकडनं गावाकडनं आणून सकाळ सकाळ ते मतदान करूनही ते जातात, त्यामुळे उमेदवाराला त्याचा फटका बसू शकतो.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार संदीपान भुमरेंचे सुपुत्र म्हणजेच आमदार Vilas भुमरेंच्या एका भाषणाचा राज ठाकरेंनी कसा समाचार घेतला आणि त्यावर ज्युनियर भुमरेंनी काय प्रतिक्रिया दिली ती पण पहा.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास वीस हजार मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब वीस हजार मतदान आणलं आणि त्या निवडणुकीत मला त्या मतदानाचा शंभर टक्के फायदा आला, कारण की आपण मतदान यादीवरती काम केलं पाहिजे.
आणि ह्याची हिंमत पर्यंत कुठपर्यंत गेली आता इथे महाराष्ट्रामध्ये? सत्ताधारी पक्षाचा आमदार स्वतः सांगतो की मी माझ्या निवडणुकीला वीस हजार मतं बाहेरून आणली. जाहीररित्या भाषणामध्ये बोलतो. पैठणचे आमदार आहेत भुमरे म्हणून, त्या दिवशी त्यांनी भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं.
यांनी धराचा करून त्या भाषणाचा दुरुपयोग त्या ठिकाणी करतात. माझी विनंती आहे, कारण ते माझं भाषण आहे याचं मी सविस्तर स्पष्टीकरण त्याच दिवशी माझ्या भाषणात स्पष्टीकरण देखील दिलेले आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून देखील अनेक वेळेस मी स्पष्टीकरण दिलेले, पण हे धराचा करून चुकीचं दाखवतात. माझी विनंती आहे, कारण की आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहे, यांना पराभव यांचा समोर दिसतोय, म्हणून हे आरोप करत चाललेले आहे.
व्होट चोरीचा मुद्दा असो किंवा मतदार याद्यांमधला घोळ, राहुल गांधी ज्याप्रमाणे राष्ट्रीय पातळीवर हा मुद्दा तीव्रतेनं मांडतायत तेवढ्याच जोरकसपणे महाराष्ट्रात हा मुद्दा लावून धरणारा चेहरा महाविकास आघाडीला महाराष्ट्रात मिळाला नव्हता. राज ठाकरेंच्या रूपात तो आवाज आणि चेहरा दोन्ही मिळालेला दिसतोय. मात्र याच राज ठाकरेंनी एवढ्या जोशात कधीकाळी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि मोदींचं कौतुकही केलं होतं. त्यामुळे Raj Thackeray फोडत असलेल्या फटाक्यांचा आवाज जनता गांभीर्यानं घेणार की त्यांचा हा प्रयत्न फटाके फुटल्यानंतर निघणाऱ्या धुराप्रमाणे विरून जाणार, या प्रश्नाचं उत्तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या निकालानंतरच मिळणार आहे. वेदांत नेब, ABP Majha, मुंबई.
तर मतदार यादीतल्या घोळावरून राज्यातील विरोधक एकवटले. बोगस मतदारांबाबत.